यंदा 12वीच्या परीक्षेत मुंबई विभागामध्ये 90% मार्क मिळालेल्या विद्यार्थ्यांची संख्याही वाढली आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगडमधील 4,500 विद्यार्थ्यांना 90%हून अधिक गुण मिळाले. मुंबईत 12वीच्या परीक्षेत यंदा 2,91,000 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आणि त्यामुळे यंदाही पदवीच्या प्रथम वर्षासाठी कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी चुरस पाहायला मिळणार आहे. तसंच कॉमर्स शाखेचा कट ऑफ अधिक राहणार आहे. मुंबईत 6 ते 8 मे दरम्यान अवकाळी पावसाचा इशारा दिलाय. तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात पावसासह गारपिटीची शक्यता आहे. पुढील 3 दिवस तापमानात घट होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. बदलापूरच्या देवाभाऊ चष्म्याला जगातील सर्वात स्वस्त चष्मा म्हणून IAPBनं मान्यता दिली आहे. व्हिजन फ्रेंड साकिब गोरे या सामाजिक संस्थेकडून हा 33 रुपयांचा सर्वात स्वस्त चष्मा सादर करण्यात आला. तर आता हा देवाभाऊ चष्मा अमेरिकेसह 140 देशांमध्ये पोहोचणार आहे.
Apart from that, it takes around 40.
मुंबईच्या मुलुंडमधील सवंगडी संस्थेचा उपक्रम थेट फिनलँडला पोहोचलाय. आंतरराष्ट्रीय क्रिएटिव्ह एज्युकेशन कॉन्फरन्स फिनलँडमधील लहाती शहरात होतीये. श्रद्धा सांगळे आणि उन्नत सांगळे यांच्या लहान मुलांमधील नेतृत्व कौशल्य ओळखणं या उपक्रमावर आधारित रिसर्च पेपरची या कॉन्फरन्ससाठी निवड झालेली आहे आणि यामध्ये 16 पेक्षा जास्त देश सहभागी झालेत. त्यात सवंगडी हा प्रकल्प भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. कोल्हापूरच्या गडहिंग्लजमधील शिवराज विद्या संकुलामध्ये रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलाय आणि या मेळाव्यात देशातील 30हून अधिक कंपन्यांनी सहभाग नोंदवला. तर 325हून अधिक विद्यार्थ्यांची कॅम्पस मुलाखतीमधून निवड झाली आहे. बदलापूरच्या बेलवलीमधील जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयात मद्यपी गर्दुल्यांचा वावर वाढलाय. या वस्तूंची अनेक वर्षांपासून डागडुजी केली नसल्यानं या ठिकाणी मद्यपी गर्दुले फिरतात आणि त्यामुळे या वास्तूची डागडुजी करण्याची मागणी करण्यात आली आहे. वाशी परिसरात पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवलंय. शहरातील बार, हॉटेल आणि लॉजची झाडाझडती घेण्यात आली आहे. तसंच नाकाबंदी करून 71 वाहनांवर कारवाई देखील करण्यात आली आहे. मुंबई ट्रॉम्बे पोलिसांनी 7 बांगलादेशी नागरिकांवर कारवाई केली आहे. हे 7ही नागरिक वाशी या ठिकाणी राहण्यास होते. याबाबत पुढील तपास पोलीस करत आहेत.
भिवंडीत अल्पवयीन मुलामुलींच्या बेपत्ता होण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. शहरातून 3 मुलं बेपत्ता झालेत. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. मुंबई गोवा महामार्गावरील इंदापूर जवळ धावत्या ट्रकला आग लागली. या आगीमुळे ट्रकमधील साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि यावेळी अग्निशमन दलामुळे आग आटोक्यात आली आहे. मात्र या आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. देवेंद्र फडणवीसांनी अमित शहांची भेट घेतली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये राज्यातील महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांचा काल 3 तासांचा दिल्ली दौरा होता. भेटीनंतर फडणवीस मुंबईला रवाना झाले. बारामतीच्या कन्हेरीमधील श्री मारुती मंदिराच्या परिसरातील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विकास कामाची पाहणी केली. तसंच कामामध्ये कुठेही कसूर राहता कामा नये अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. शरद पवारांनी मुंबईतील मेट्रो सिनेमात फुले सिनेमा पाहिला. यावेळी ढोल ताशांच्या गजरात शरद पवारांचं स्वागत करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत केलं. शरद पवारांसोबत प्रतिभा पवार या देखील उपस्थित होत्या. फुले पगडी देऊन शरद पवार यांचं स्वागत जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष आमदार सदाभाऊ खोत यांना मोठा दिलासा मिळालाय. निफाड न्यायालयानं खोत यांचा जामीन अखेर मंजूर केलाय. कोरोना काळात कांदा निर्यात बंदी विरोधात जमावबंदी असताना आंदोलन करण्यात आलं होतं आणि या संदर्भात लासलगाव पोलिसांमध्ये खोत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. जळगाव जिल्हा बँकेतून गुलाबराव देवकर यांनी घेतलेल्या 10 कोटी रुपयांच्या कर्जाच्या चौकशी सुरू आहे. सहकार विभागाच्या पथकानं जिल्हा बँकेमध्ये चौकशी केली आहे. इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली आहे आणि या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीच्या कन्हेरीमध्ये मारुतीला नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला आहे. भारत पाक युद्धजन्य स्थितीच्या चर्चेवरून मनोज जरांगेंनी केंद्र सरकारवर हल्लाबोल केलाय. पंतप्रधान मोदींना कुणीही घाबरत नसल्याचा टोला त्यांनी लगावलेला आहे. पाकवर तातडीनं कारवाईची गरज असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. हिंगोली जिल्ह्यातील वसमतमध्ये चंद्रा गायीची जरा जास्त चर्चा आहे, कारण ही गाय गोठ्यात राहत नसून चक्क लक्झरी बंगल्यामध्ये राहतीये. एवढंच नाही तर शॉवरच्या पाण्यानं अंघोळही करतीये. गायीसाठी गादीचा बिछानाही ठेवण्यात आलाय. एवढंच नाही तर गाय एसीत राहते आणि चारचाकी गाडीतही फिरते. या गायीनं विवाह सोहळ्यासाठी अनेकांनी विवाहासाठी नोंदणीही केली आहे. भारतीय निवडणूक आता अधिक स्मार्ट होणार आहे. आयोगानं मतदार, निवडणूक अधिकारी आणि राजकीय पक्षांना अधिक सोयीचा ठरेल असा डिजिटल इंटरफेस विकसित करण्याचा निर्णय घेतलाय. या इंटरफेसद्वारे आयोगाच्या सध्याच्या 40हून अधिक मोबाईल आणि वेब ॲप्सना एका प्लॅटफॉर्मवर आणलं जाणार आहे.
सांगलीतील मिरजेच्या शासकीय रुग्णालयातून चोरीला गेलेलं बाळ अखेर सुखरूप सापडलंय. महात्मा गांधी चौकी पोलिसांनी 48 तासांच्या आत बाळाला शोधून काढलं. 2 दिवसांपूर्वी शासकीय रुग्णालयातून 3 दिवसांच्या बाळांची एक महिलेनं चोरी केली होती. यंदा 12वीच्या परीक्षेत मुंबई विभागात 90% मार्क मिळालेल्या विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगडमधील 4,500 विद्यार्थ्यांना 90% अधिक गुण मिळाले. मुंबईत 12वीच्या परीक्षेत यंदा 2,91,000 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत आणि त्यामुळे यंदाही पदवीच्या प्रथम वर्षासाठी कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी चुरस निर्माण होणार आहे. तसंच कॉमर्स शाखेचा कट ऑफ देखील अधिक राहणार आहे. पुण्यामध्ये आंबा खाण्याच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये लहान मुलांसह वयोवृद्ध नागरिकांनीही सहभाग घेतला आणि यावेळी वयाचं भान न ठेवता 4 ते 8 80 वयापर्यंतच्या लोकांनी सहभाग घेऊन आंबा खाण्याचा आस्वाद घेतला. कोकणातील हापूसचा हंगाम अंतिम टप्प्यामध्ये आला असताना कर्नाटकातून आंब्याची आवक वाढली आहे. हापूसप्रमाणे चव असलेल्या कर्नाटकातील आंब्यांना गेल्या काही वर्षांपासून मागणीही वाढताना दिसतेय. मात्र यंदा वातावरणातील बदलामुळे हापूसची लागवड कमी झाली आहे आणि त्यामुळे कर्नाटकातील आंबा जूनपर्यंत बाजारात उपलब्ध असेल. पुण्याच्या इंदापूरमध्ये उन्हाचा पारा प्रचंड वाढलाय. तापमान 42 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलंय. सूर्य आग ओकत असल्यानं नागरिकांच्या शरीराची लाही लाही होतीये. नागरिक रखरखत्या उन्हात आडोसा घेत आहेत. प्रवास सुरू करण्यापूर्वी दुचाकींना थंड करण्याची वेळही नागरिकांवर आली आहे.